नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. पश्चिम बंगालमध्ये मुर्शिदाबाद येथे बाबरी मस्जिदीचा काय पायाभरणी कार्यक्रम परवा झाला, म्हणजे सहा तारखेला, कालच. हा पाया ही पायाभरणी नसून ही एका अर्थाने तथाकथित सेक्युलरिझमची कबर खोदणे आम्ही जे म्हणतो त्याचं कारण असं की सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला प्रत्यक्षामध्ये जी बाबरी मस्जिद पडली, पाडली, उद्ध्वस्त केली आणि ती फक्त बाबरी मस्जिद नावाची एक साधी इमारत नव्हती. पाचशे वर्षांपासून जो हिंदू अस्मितेवरती घाव घातला गेलेला होता ते घाव भरण्याचं काम ही मशीद पाडून केलं गेलं. ही फक्त मशीद नाही पडली, तथाकथित सेक्युलरिझम, गंगा जमनी तहजीब नावाचा जो तमाशा आपल्याकडे कित्येक वर्षापासून चालला होता तो तमाशा कोसळला. म्हणजे स-, तथाकथित सगळ्यांनी म्हणजे जे काही एक मुलामा देऊन ठेवलेला होता गंगा जमनी तहजीबचा, आणि आम्ही यापूर्वी पण काही व्हिडिओ, व्हिडिओमध्ये आवर्जून उल्लेख केले होते. जिथं बसून मी हा Video करतो आहे तिथे जवळच शहानूर मिया दर्गा आहे कादरी परंपरेतला, आणि त्या ठिकाणचा उरूस आत्ताच संपला, त्याचा उरूस. मी ज्या गावात आलो त्या परभणीचा उरूस किंवा इथून जवळ असलेला खुलताबादचा उरूस, या सगळ्या उरुसाच्या बातम्या देत असताना हा उरूस म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेचे कसे प्रतीक आहे आणि त्या ठिकाणी हिंदू मुसलमानांसोबत हिंदू पण कसे जातात, नवस पण कसे जातात, अशा सगळ्या तद्दन भंकस बातम्या गंगा जमनी तहजीब तहजीब राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक म्हणून दिल्या गेल्या. पण ह्याच छत्रपती संभाजीनगरमध्ये आत्ताच चंपाषष्ठीला खंडोबाची यात्रा भरली होती आणि त्या ठिकाणी नाही कोणी असं म्हणलं की ही खंडोबाची यात्रा म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक आहे, गंगा जमनी तहजीब आहे आणि हिंदूंच्या सोबत मुसलमान पण तिथे जातात, नाहीत म्हणलं कोणी, आणि ते जातच नाहीत. मग एका बाजूनच कशी गंगा जमनी तहजीब असते? हे जे सगळं ढोंग कित्येक वर्षापासून चाललं होतं, आज भी नहीं भूल सकते हम बाबरी की शहादत वाले बदमाश, हे नाही सांगत की अरे ते शेकडो वर्षांपासून तर तिथं पूजा होत असलेलं रामाच्या जन्मभूमीचं मंदिर होतं, मग ते कसं विसरणार आम्ही? कोण कुठला हा टकराळ असा बाबर लफंग्या, त्याच्या नावाच्या मस्जिदीचं तुम्हाला प्रेम आहे आणि आमच्या सगळ्या आमचा जीव की प्राण असलेल्या श्रीरामाबद्दल आम्हाला काही नाही, काही आस्था नाही. बरं, जे बाबरी मस्जिद पाडली, बाबरी मस्जिद पाडली म्हणून छाती बडवतात त्यांनी याचं उत्तर द्यावं. ती सगळी पाडली, तो राग वरती आला, उफाळून आला, त्याच्यानंतर कुणीही तिथे जाऊन अवैध पद्धतीने ते सगळा मलबा बाजूला करून मंदिराचं बांधकाम केलेलं नव्हतं. जोपर्यंत अधिकृतरित्या कोर्टानं निर्णय दिल्याच्या नंतर, ती जागा ताब्यात दिल्याच्या नंतर स्वतःच्या पैशाने हे राम मंदिर बांधलेलं आहे लोकांनी, सर्वसामान्य जनतेने, सरकारच्या पैशानं बांधलेलं नाही.
आणि त्याच वेळेस त्या जागेच्या दुप्पट असलेली पाच एकर जागा त्याच अयोध्येमध्ये मुसलमानांना दिल्याच्या नंतर आज तागायत सहा वर्षामध्ये त्यांना तिथे एक साधी वीटही ठेवता आलेली नाही, हक्काची दिलेली जागा. आता पश्चिम बंगालच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनच्या नावाखाली जेव्हा मतदार यादी दुरुस्तीमध्ये सगळ्या रोहिंग्यांना ढुंगणाला पाय लावून पळावं लागतंय, ते सगळं चित्र दिसल्याच्या नंतर ज्यांच्या पायाखालची जमीन हादरली ते सगळे तथाकथित लिब्रांडू, हे सगळे स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे आणि हे सगळे कट्टरपंथी मुसलमान यांनी एक प्रतिक्रिया म्हणून तिथं आता एक नव्यानं जागा घेऊन त्या ठिकाणी बाबरी मस्जिद स्थापन. बाबरी मस्जिद कशामुळे का नाव द्यायचं त्याला बाबरचं? तेव्हाही बाबरचं नाव देणं हे चूक होतं, कारण की कुठल्याच मशिदीला नाव असत नाही, इस्लामला मुळात हे मंजूरच नाहीये. एखाद्याच्या प्रत्यक्ष त्याला तिथं पुरलेलं आहे ते थडगे, मजारी, मकबरे हे जे सगळं आहे ना, हे दर्गे इस्लामला मंजूर नाहीये. जे कोणी कट्टरपंथी इस्लामचे समर्थक आहेत आणि त्यांना पाठिंबा देणारे हे सगळे बदमाश विचारवंत लिब्रांडू, या सगळ्यांनी याचं उत्तर द्यावं. कुठेही इस्लामला व्यक्तिपूजा मंजूर नाही, असं स्थान महात्म्य नाही इस्ला इस्लाममध्ये. मग असं असताना तुम्हाला बाबरी या नावाचं काय प्रेम आहे? हे सगळे बदमाश गेल्या सहा वर्षामध्ये म्हणजे प्रत्यक्ष अयोध्येमध्ये राम मंदिराच्या निर्माणाचं सगळं हे काम सुरू झालं आणि आता प्रत्यक्ष त्या गर्भगृहाचं काम आणि कलश पूर्ण झाल्याच्या नंतर तो ध्वज लह म्हणजे फडकवला गेला. या सगळ्या सहा वर्षाच्या कालखंडामध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार आता पंचवीस, सहा वर्षामध्ये तुम्हाला का नाही असं वाटलं की एक अप्रतिम अशी मस्जिद आपण उभी करूत म्हणून, शांततेचं प्रतीक म्हणून? शांती मस्जिद नावाची मस्जिद का नाही उभी करावी वाटली? आणि जर त्यांना वाटलं नसेल तर हे सगळे जे बदमाश लिब्रांडू आम्हाला सनातनी हिंदूंना जे शहाणपण शिकवतात, आम्हाला गोदी मीडिया म्हणतात, ह्या सगळ्यांनी याचं उत्तर द्यावं की तुम्ही त्यांचे कान पकडून का नाही सांगितलं की ती पाच एकर जागेमध्ये आपण एक सुंदर अशी शुभ्र अशी शांतीचं प्रतीक असलेली मस्जिद उभी करूत म्हणून? कोण नको म्हणलं होतं? नाही केलं. हे नुसतं बोलणं सोपं आहे, कृती अवघड आहे. जे वारंवार उल्लेख करतात की मुसलमानांनी ह्या सगळ्या इमारती उभ्या केल्यात शहाजहांनी, तोही वाद बाजूला ठेवतो. The Taj story नावाचा जो चित्रपट आला होता त्याच्यातून जे कटू सत्य समोर आलेलं आहे, आपण बाजूला ठेवू दोन मिनिटं. अरे मग आत्ताची गोष्ट आहे, अक्षरधाम मंदिर सारखं प्रचंड मोठं मंदिर असो किंवा आत्ता किंवा सोमनाथचं मंदिर अप्रतिम पद्धतीनं उभं राहिलेलं आहे, किंवा आत्ता प्राचीन वास्तूचे जुने जे मंदिर आहे त्याच्या जीर्णोद्धाराचं काम जे इंटॅक्ट करतं त्याहीपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये एस I department करतं. सुंदर अतिशय जुनी मंदिरं नव्या म्हणजे नव्यानं नीट झालेली आहेत, सगळी दुरुस्त झालेली आहेत. मग तुम्ही असं चॅलेंज स्वीकारून नवीन पद्धतीनं एखादी अतिशय सुंदर अशी मस्जिद या सगळ्या कालखंडामध्ये उभी का नाही करून दाखवली? किंवा ज्या प्राचीन मस्जिदींची पडझड झालेली आहे, ज्या प्राचीन इस्लामिक वास्तू आहेत त्यांचं दुरुस्तीचं काम का नाही केलं? का नाही समोर अशी काही उदाहरणं ठेवली? किंवा अजूनही दाखवा ना, आम्ही स्वीकारायला तयार आहोत. मराठवाडा प्राचीन वास्तू संवर्धन समितीचं काम करत असताना आमची आम्ही इथले कितीतरी दर्गे आणि त्यांनाही भेटी दिलेल्या आहेत आणि त्यांच्या बाबतीमध्ये आमची हीच भूमिका आहे की ह्यांचं जतन झालं पाहिजे. ह्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये बीबी का मकबरा सगळ्यांना माहिती, पण त्याच्याशिवाय अजून तीन मकबरे आहेत. त्याच्यातला फक्त एक मकबरा त्या मौलाना आझाद कॉलेजच्या कॅम्पसमध्ये असल्यामुळे त्यांनी मेंटेन केले. बाकीचे दोनची किती अवस्था वाईट आहे काय माहीत कोणाला, आणि का नाही समोर येत कोणी आणि का नाही त्याच्या दुरुस्तीचं हे करत. त्या ठिकाणी जी अतिक्रमण झालेली आहेत, जे मालकीचे दावे केले ते मुसलमानांचेच आहेत ना. मग तुमचे दर्गे तुम्हाला नीट का नाही ठेवा वाटले? केवळ हिंदूंना चिडवायचं म्हणून, त्यांच्या अस्मितेला टोचणी द्यायची म्हणून तुम्ही ठरून ठरून बाबरी मस्जिद या नावानं त्याचं हे करता, काय पायाभरणी करता, त्या ठिकाणी सगळे जाऊन नमाज पडतात आणि हे सुरू करतात. असं नाही वाटलं तुम्हाला की त्या निमित्तानं ते सगळं बाजूला ठेवा, शांतीचं प्रतीक म्हणून ह्या ज्या सगळ्या इस्लामी वास्तू आहेत त्यांचं आपण पुनरुज्जीवन करू? पण ते नाही. नवीन मदरसे उभे करायचे तुम्हाला आणि त्याच्या निमित्तानं कट्टरपंथी आतंकवाद्याचं शिक्षण द्यायचे, हा आरोपच करतो मी आता. मग त्याच्या नेमकं उलटे या शहरातलंच उदाहरण सांगतो, काही लांबचं नाही. विद्यापीठ परिसरामध्ये ज्याला काला मकबरा म्हणतात तो आहे आणि पडेगावच्या तिथे आहे. हे दोन मकबरे आहेत या ठिकाणी सुद्धा, की जे दुरुस्त करणे आणि व्यवस्थित करणे अतिशय गरजेचं आहे. आणि त्याच्या अवतीभोवती जागा आहे, छान बगीचा पण होऊ शकतो, पण नाही, ते नाही करायचं, फक्त आरडाओरडा करायचे. किंवा अगदी ह्याच वेळेस म्हणजे त्या ठिकाणी मुर्शिदाबादला बाबरी मस्जिद उभारण्याचा पायाभरणी समारंभ होतो आणि ममताचे पोलीस तिथं पाहत राहतात. मी तर म्हणतो चांगली गोष्ट झाली, तुम्ही त्यांना परवानगी दिली आणि ते करू दिलं, रोखलं असतं तर बोंब केली असती. उलट याच काळात आम्ही त्याच्यावर Video केलेला आहे, तमिळनाडूमध्ये मदुराईजवळ कार्तिक स्वामीच्या नावानं जी ज्योत त्या डोंगरावरती लावली जाते त्याला मात्र बंदी घातली जाते कोर्टाचा आदेश असताना सुद्धा. एकाच वेळीस ह्या दोन घटना ज्या घडलेल्या आहेत ना, त्याच्यासाठी मी लाख लाख धन्यवाद देतो. म्हणजे दोन्ही राज्यांमध्ये सत्तांतर करायचा मार्ग यांनी मोकळा करून ठेवला. केवळ सहा टक्के मुसलमानांची मतं आहेत तमिळनाडूमध्ये, तर डी एम के सरकार सरकार कोर्टाचा आदेश असताना सुद्धा संविधानाला पायदळी तुडवून त्या ठिकाणी ज्योत लावण्यासाठी निघालेल्या लोकांना रोखतं. आणि दुसरीकडे ममता बॅनर्जी आपल्या पक्षातून त्याला काढतात, हे बरोबर आहे. हुमायून कबीर त्याचं नाव आहे, कबीर ह्या नावाला तो कलंक आहे. आणि तो जेव्हा बाबरी मस्जिदच्या पायाभरणीचा कार्यक्रम करतो तेव्हा पोलीस हातात हात घालून ते नुसतं बघत राहतात. ह्या दोन्हीही घटनांचा एक सगळ्यात मोठा फायदा हा होणार आहे की जे काठावरचे तथाकथित स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे हिंदू आहेत, ती पण मतं आता ह्या पुरोगामी पक्षाकडे राहणार नाहीत. म्हणजे ती मतं यांनी भाजपकडे ढकलली आणि भाजपला विजयाकडे नेलं असंच मी आता म्हणेल. याच्यावरची ही उसंत वाणी.
बंगालात सुरू बाबरी निर्माण लिब्रांडू महान समर्थक. कबीर नावाला आहे जो कलंक हिंदू द्वेष अंक नाटकाचा. कुणाच्या नावाने मस्जिद कशाला जिहाद उशाला घेतलेला. मतदानावर ठेवून या डोळा चाले चोळा मोळा अस्मितेचा. गंगा जमनी ही त कशी तहजीब नेहमी अजीब हिंदूंसाठी. ध्रुवीकरण हे कोण करी आता एकतेला लाथा कोण मारी. कांत उकरून मेलेले ते मढे कोण असे रडे मतांसाठी, कोण असे रडे मतांसाठी. भर संसदेमध्ये तुमचे खासदार असं म्हणतात की आता मुसलमानांना जिहाद करावा लागेल. कशासाठी जिहाद करावा लागेल? कसं काय जिहाद करता तुम्ही? संविधानाचं राज्य या भारतामध्ये सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपण संविधान स्वीकारले, त्याच्यानंतर ही अशी झुंडशाही तुमची चालू दिली जाईल असं तुम्हाला वाटतं का? तथाकथित गंगा जमनी तहजीबच्या नावाखाली जे ढोंग चाललं ते चाललं. आता जे केंद्रामध्ये बसलेलं राज्य आहे, सरकार आहे, ते असं इतकं लेचपेच नाहीये की तुमचे हे असे सगळे नाटकं ऐकून घ्यावेत. पाच तारखेला ज्या पद्धतीनं वक्फच्या सगळ्या प्रॉपर्टीच्या नोंदणीचं सगळं शेवटचा दिवस होता, यांनी तडफड करून पाहिली, काहीच जमू शकलेलं नाहीये. हा तुम्हाला दिलेला इशारा आहे. जर तो समजत नसेल किंवा सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवचा इशारा समजत नसेल तर आता ज्यांनी ज्यांनी बाबरी मस्जिदच्या नावानं जी पायाभरणी केलेली आहे ती बाबरी मशिदीसाठी नाही, तथाकथित तुमच्या सेक्युलर राजकारणाची बाबराची ती कबर खोदणं आहे आणि त्याच्यामध्ये एका अर्थाने सगळेच गाडले जाणार आहे. बघूत काय होतं ते. बंगालच्या निवडणुका आणि तामिळनाडूच्या निवडणुकाच याचं उत्तर देतील. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.